प्रबुद्ध भारतचा आज एकोणसत्तरावा वर्धापन दिन आहे. प्रबुद्ध भारतचा आत्तापर्यंत जो प्रवास आहे, त्या प्रवासामध्ये बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यानंतर भैयासाहेब आंबेडकर आणि डॉ आणि आत्ता ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर असे तीन संपादक प्रबुद्ध भारतला लाभलेले आहेत आणि प्रत्येकाच्या काळामध्ये प्रबुद्ध भारतने एक झेप घेतलेली आहे. मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता आणि प्रबुद्ध भारत असा जो प्रवास जो झालेला आहे, त्या प्रवासात ज्या घटना ज्या घडलेल्या आहेत आंबेडकरी आणि या सगळ्या आंदोलनामध्ये, त्याचं चित्रण शब्दरूपात प्रबुद्ध भारतमध्ये आलेलं आहे आणि आज डि डिजिटल मीडियाच्या स्वरूपात प्रबुद्ध भारताने एक झेप घेतलेली आहे. त्या प्रबुद्ध भारतच्या सर्व टीमला आणि त्याशिवाय भीमराव आंबेडकर आणि मी स्वतः नऊ वर्षांनी बेळगाववरून हा प्रबुद्ध भारत आम्ही छापून घेत होतो, तर त्या भीमराव आंबेडकरांचे पण या निमित्ताने आभार प्रकट करतो आणि प्रबुद्ध भारतची एक स्वतःची इमारत उभी राहावी, प्रबुद्ध भारत दैनिक स्वरूपात यावं अशा मी शुभेच्छा देतो. जय भीम.